मेथी फ्लेवरमध्ये गव्हाच्या पिठापासून सुंदर असे आपण शंकरपाळे बनवले आहेत. नमस्कार, Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आवाज पण ऐका. आवाज तुम्ही ऐकलाच आहे. तर असे क्रिस्पी शंकरपाळे बनवण्यासाठी आपण सुरुवात करूया. अगदी सोपं आहे. एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. हा रवा आता मी चाळून घेतलेला आहे आणि आता मिक्सरला लावून मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. फक्त 1 मिनिट इतकंच आपण फिरवून घेतलेलं आहे. बघा आता छानपैकी असं रवा बारीक पण झालेला आहे. 1 चमचा इतकं जिरं भाजून घ्यायचं आहे. जिरं फार भाजायचं नाही आहे, त्याच्यामध्ये छान असा ॲरोमा बाहेर आला म्हणजे त्याला काढून घ्यायचं आहे. फार असा कलर बदलू द्यायचा नाही आहे. त्याच पॅनमध्ये मी थोडी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे, म्हणजे ते भांडं गरम आहे तर ते आपली कसुरी मेथी क्रिस्पी होईल. बघा असं फक्त थोडंसं आपल्याला जिरं हलकं बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता इथे रवा आणि 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जितका रवा तितकंच गव्हाचं पीठ आणि 2 चिमूटभर इतका खाण्याचा सोडा घेतलेला आहे, बेकिंग सोडा. तर आता आपण हे रवा, गव्हाची कणिक आणि मीठ आणि थोडीशी हळद कलर येण्यासाठी असं सगळं साहित्य चाळून घेणार आहोत, म्हणजे सर्व साहित्य एकजीव होईल. आता वरून आपण जिरं घालून घेणार आहोत. तुम्ही जिऱ्याऐवजी ओवाही घालू शकता. कसुरी मेथी हातावर कुस्करून घ्यायची आहे आणि ती पण टाकून घ्यायची आहे. इथे मी 4 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपलं जे आपण रेग्युलर वापरतो तेच तेल घ्यायचं आहे आपल्याला. आधी 2च घातलं होतं, मग ते कोरडं पीठ वाटलं म्हणून मी अजून 2 चमचे घालून घेतलेलं आहे. म्हणजे क्रिस्पी येण्यासाठी आपल्याला हे मोयन घालणं आवश्यक असतं आणि ते असं छान सर्व पिठाला लागलं पाहिजे म्हणून मी असं मिक्स करून घेतलं आहे आणि अशी मूठ बांधल्या गेली पाहिजे. आता आपण थोडं थोडं पाणी करून गोळा भिजवून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. गोळा आपल्याला कडक मळून घ्यायचा आहे. पाणी एकदम न घालता थोडं थोडं करून पाणी घालत जायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला गोळा भिजवून घ्यायचा आहे. बघा अशा नवीन नवीन रेसिपीज शिकण्यासाठी तुम्ही मला फॉलो करत राहा. माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही सबस्क्राईब पण करून घ्या. बघा, असं कडक गोळा मी आता भिजत घातलेला आहे. इतकं आपलं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता हे पीठ आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. 10 मिनिटं झालेले आहेत. बघा, आपण जर आधीच नरम भिजवलं असतं तर आपला गोळा जास्त नरम झाला असता. आता यावर हे पांढरे बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. आता थोडं तेलाचा हात लावून मळून घेऊ आणि त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. छोटे मोठे तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही गोळे बनवा. इथे मी किचन प्लॅटफॉर्मच छान पुसून घेतलेला आहे आणि किचन प्लॅटफॉर्मवरच आपण लाटून घेणार आहोत. बघा, अशी पातळ पुरी आपण लाटून घेतलेली आहे. फार जाड लाटायचं नाही आहे आणि फार बारीक पण नाही. त्याला असे पापुद्रे येऊ नये म्हणून मी काटा चमचा घेतलेला आहे आणि त्याने असे टोचे मारून घेतलेले आहेत. इथे माझ्याकडे फाउंटन केक बनवण्यासाठीचं जे फुलाचं डिझाईनचं कटर आहे त्याने मी डिझाईन कट करत आहे. तुम्ही हे डिझाईनचं जर तुमच्याकडे नसेल काही हरकत नाही, तुम्ही एखादी वाटी किंवा एखादा ग्लास त्याने पण तुम्ही कट करू शकता किंवा तुम्ही लांब लांब अशा पट्ट्या पण कापून घेऊ शकता. आता माझ्याकडे होतं म्हणून मग मी फुलाची डिझाईन घेतली, कारण फुलाची डिझाईन मुलांना खूप आवडते म्हणून मग मी ही ट्राय केलेली आहे. बघा, अशा प्रकारे साईडचं जी कटिंग निघते ती कटिंग आपण परत असं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. पीठ किंवा तेलही आपण लावू शकतो. परत काटा चमच्याने मी असे होल पाडून घेतलेले आहे. अशी आपण डिझाईनसुद्धा करू शकतो. बघा, झारा फिरवून घ्यायचा आहे म्हणजे त्यावरती असे रेषा रेषा पडतात. काहीतरी नवीन डिझाईन मुलांनाही आवडते आणि दिसायलाही छान दिसतं. आणि आता बघा, माझ्याकडे एक जुना दिवा आहे देवाचा, त्या दिव्यानेच मी आता कट करत आहे, कारण इतके छोट्या आकाराची वाटी माझ्याकडे नाही आहे. तर अशा प्रकारे मी आता कट करून घेतलेला आहे. त्याचे पण आपण साईडचं जे आहे ते काढून घेणार आहोत. बघा, अशा रेषा रेषा छान दिसत आहे. गुड्डे बिस्किटसारखेच आपल्याला त्यावर रेषा दिसत आहेत. आता असे आपण ते जे गोल कापून घेतलेले आहे ते काढून घेणार आहोत. तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल मी मीडियम फ्लेम ठेवलेली आहे, मात्र तेल छान तापू दिलेलं आहे. आणि आता आपण त्यामध्ये सर्व शंकरपाळे सोडून घेणार आहोत. बघा, असे छान तरंगून येतात आणि फुलं किती सुंदर दिसत आहे, खूपच छान दिसतात फुलं. अशा प्रकारे आता आपण सर्व शंकरपाळे हे तळून घेणार आहोत. गोल्डन कलर येईस तर आपल्याला तळून घ्यायचे आहे, कारण आता एक तर पावसाळ्याचे दिवस आहेत.
या दिवसामध्ये कुठलेही बिस्किट वगैरे असे वर राहिले तर ते लगेच नरम पडतात, म्हणून मग आपल्याला आधीच छान असे क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. आता जे आपण गोल कट केलेले होते ते सुद्धा कढईमध्ये मावतील तितके टाकून घ्यायचे आहे. ते चिकटत नाही तर अच्छे मोकळे होऊन बाजूला होतात. बघा सुंदर असे ते तळून झालेले आहेत. मस्त क्रिस्पी शंकरपाळी चहासोबत ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मैदा न वापरता अगदी खुसखुशीत क्रिस्पी असे आपले शंकरपाळे छान तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा व आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
एक महिन्यापर्यंत तुम्ही हे शंकरपाळे स्टोअर पण करू शकता.
आता आपण यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत. अगदी पाव चमचा इतकं मी काळे मिऱ्याची पावडर घेतली आहे, पाव चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, एक चमचा चाट मसाला घेतला आहे, पाव चमचा तिखट घेतलेला आहे आणि हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. आणि आता एका बाउलमध्ये मी आता शंकरपाळे टाकले, त्यावर थोडा मसाला टाकलेला आहे आणि असं छान हलवून घेतलेलं आहे. म्हणजे मसाला सर्व शंकरपाळ्यांना एकसारखा लागेल आणि भारी चव लागेल. फुलांच्या शंकरपाळ्यावरती मसाला टाकून घ्यायचा आहे आणि जो मसाला आपण मिक्स करणार आहोत तेव्हा त्याला हलवताना साईडने अजिबात हलवायचं नाही, फक्त वरच्या बाजूनेच आपल्याला असं भांड्याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर त्याच्या पाकळ्या तुटतील. मसाला मस्त कोट झालेला आहे आणि चव तर अप्रतिम आहे. तुम्ही असे शंकरपाळे नक्की नक्की ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.